चिखलात फिरून स्टंटबाजी करण्यापेक्षा आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी विकास कामे मार्गी लावून महापालिकेची बदनामी थांबवावी, असा टोला महापौर हारून शिकलगार यांनी लावला आहे. आयुक्त खेबुडकर यांनी शामरावनगर येथे चिखलात फिरून पाहणी केली, पण कामावर रुजू होऊन एकवटी झाले तरी शामरावनगरमधील ड्रेनेज, रस्ते, पाणी पुरवठा, गटारी या सर्व समस्या जैसे ते आहेत, त्या अगोदर सोडवाव्या, मग फोटो सेशन करावे, असा उपरोधी टोला त्यांनी लावला आहे.
माहिती म्हणून सांगतो, काल हा प्रकार घडला. परवा रात्री तुम्हाला सांगतो, बारा वाजल्यापासून काल साडेदहा वाजेपर्यंत पाऊस पडला. परंतु त्या भागामध्ये तुम्ही जे काल गेला होता त्याच्या उजव्या बाजूला सुंदरनगरवर असे तीन चार गल्ले आहेत, त्या ठिकाणी एक महिना पाणी नाही. दोन दिवस त्या ठिकाणी मी सगळं जुळणी लावून तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था मी परवा रात्री केली. लोकांचे फोन आले की साहेब पाणी आलं म्हणून. काय तर प्रामुख्याने तुम्हाला सांगतो, प्रत्येकाची जबाबदारी आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या सुविधा लागतील नागरिकांना, मुरुम असो, पाणी असो, ज्या ठिकाणी पाईपलाईनची फुटाफुटी झाल्या झाल्या त्या ठिकाणी आम्ही टँकरला पाणी द्यायला लागलोय. आता बऱ्यापैकी टँकर कमी झाले, सगळीकडे आता पाणी आपण रोज द्यायला लागलोय. वेळ पाहिजे. पाऊस पडला अचानक, मग ते नगरसेवकांची बिनकामाची बदनामी, त्यांच्यावर चिखलफेक करणं राव नाही. ते मी सांगितलं ना, त्याला सगळं जबाबदार आयुक्त आहेत.